बोला त्या मांढरच्या काळूबाईच्या नावाने चांग भलं. सातारा जिल्ह्यातील वाई तालुका मांढरगावात मांढरगडावर आदिमाया आदिशक्ती आपली काळूबाई भक्ताच्या नवसाला पावणारी आणि भक्ताच्या मनातल्या सर्व मनोकामना इच्छा करणारी अशी ही आदिमाया आदिशक्ती काळूबाई माता बसलेली आहे. तुम्ही जर पुणे मुंबई साईडकडनं येत असाल तर भोर मार्गे तुम्हाला मांढरगड जवळ आहे आणि तुम्ही सातारा तिकडच्या साईडनं येत असाल तर वाई मार्गे तुम्हाला मांढरगड जे आहे ते जवळ आहे. तुम्ही दोन्ही मार्गाने मांढरगडावर येऊ शकता. अशी ही मांढरची काळूबाई मांढरगडावर आली कशी, यामागची कथा काय आहे, रहस्य काय आहे ते आज तुम्हाला या मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि वि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की लिहा तुम्ही खरंच काळूबाईचे भक्त असाल तर काळूबाईच्या नावाने चांग भलं. चला तर मग जाणून घेऊया मांढरगडावर काळूबाई कशी आली. काळूबाईची यात्रा ही पौष पौर्णिमेला चालू होते. पौष पौर्णिमेपासून आमोशापर्यंत म्हणजेच पंधरा दिवस ही काळूबाईची यात्रा जोरात असते. आपल्या मनातील गोष्टी सांगण्यासाठी आणि आपल्या पूर्ण झालेल्या इच्छेचे नवसं फेडण्यासाठी काळूबाईच्या परिसरामध्ये भाविक भक्त लाखोच्या संख्येनं गर्दी करत असतात. अशाही काळूबाईची यात्रा पौष पौर्णिमेलाच का असते त्याबद्दलची माहिती देखील मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आपल्या भक्ताच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करणारी आपली आई काळूबाई हिची आता आपण कथा ऐकूया. द्वापार युगातील हा काळ होता. पाची पांडव मंदार पर्वतावर अज्ञातवासासाठी आले होते. अज्ञातवास म्हणजे काय, तर आपण कुणाच्याही नजरेस पडणार नाही असा वास म्हणजे अज्ञातवास असं त्याला म्हणतात. म्हणजे आपण कुणालाही दिसायचं नाही त्याला अज्ञातवास असं म्हणतात. अशा अज्ञातवासासाठी पाची पांडव जे आहेत ते मंदार पर्वतावर आले होते. मंदार पर्वतावर आल्यानंतर ते कुणाला तरी दिसतील अशी भीती देवादिदेव महादेव यांना वाटली. त्यामुळे देवादिदेव आणि पार्वती माता हे दोघे देखील मंदार पर्वतावर त्यांच्या मागे तेथे आले. कारण महादेवांना माहीत होते की पाची पांडव जर कुणाला दिसले तर त्यांना परत बारा वर्षाचा वनवास जो आहे तो भोगावा लागेल. त्यामुळे महादेव आणि पार्वती हे दोघे पण मंदार पर्वतावर आले. मंदार पर्वतावर आल्यानंतर त्याच पर्वतावर लाक्यासूर नावाचा राक्षस जो आहे, महाभयंकर असा राक्षस, एका पायावर उभा राहून वर्षानुवर्ष झालं महादेवांची तपश्चर्या करत होता. त्यांना त्याला महादेवाला प्रकट करून महादेवाकडून वरदान मागून घ्यायचं होतं.
म्हणून या पर्वतावर तो तपश्चर्या करत होता. त्यानंतर तिथं भगवान शिव जेव्हा आले, भगवान शिवशंकर आल्यानंतर त्यांनी लाक्या पर्वताने देवादिदेव महादेवाला प्रसन्न करून घेतले. देवादिदेव महादेव प्रसन्न झाल्यानंतर लाक्यासूर जो राक्षस आहे तो म्हणाला की भगवान शिवशंकर, मला एक वरदान पाहिजे आहे. तेव्हा भगवान शिवशंकर जे आहेत ते म्हणाले, तुला काय वरदान पाहिजे आहे ते माग. तेव्हा लाक्यासूर नावाचा राक्षस जो आहे तो म्हणाला की मला अमर करा. अमर करा म्हटल्यानंतर देवादिदेव महादेव लाक्यासुराला तथास्तु म्हणाले आणि लाक्यासूर नावाचा महाभयंकर राक्षस जो आहे तो अमर झाला. अमर म्हणजे कधीही मरण न पावणारा. अमर होण्याचं वरदान देत असताना महादेव जे आहेत देवादिदेव ते असे म्हणाले की हे लाक्यासुरा, तुला पशु पक्षी प्राणी माणूस कोणीही मारू शकणार नाही. परंतु चुकून देवानी स्त्री हा शब्द घ्यायचा विसरले. म्हणजे याचाच अर्थ असा होतो की स्त्रीच्या हाताने लाक्यासुराचा वध होणार होता. देवादिदेव महादेवाच्या वरदानाने लाक्यासुराला अमरत्व मिळाल्यामुळं लाक्यासूर जो आहे तो माजून गेला होता आणि संपूर्ण पृथ्वीवर त्याने हाहाकार माजवला आणि सर्व लोकांना तो खूप त्रास देऊ लागला. सर्व लोक जे आहेत त्याच्या त्रासाला कंटाळून गेले. याच मंदार पर्वतावर मांडल्य नावाचे ऋषी देखील राहत होते. मांडल्य नावाचे ऋषी आणि त्यांचे जे बाकीचे ऋषी आहेत असे हे देखील महादेवांचे खूप मोठे भक्त होते. महादेवांचे महादेवांसाठी ते जप तप करत असत, होम हवन करत असत. असेच एका दिवशी मांडल्य ऋषी होम हवन करत असताना हा जो लाक्यासूर नावाचा महाभयंकर राक्षस जो आहे तो तेथे आला आणि त्यांचे होम हवन आहे ते त्यांनी भस्म करून टाकले. लातानी होम हवन बाजूला ढकलून दिले. तेव्हा मांडल्य ऋषींना खूप राग आला. मांडल्य ऋषींना लाक्यासूर नावाचा जो राक्षस आहे तो म्हणाला की कोणत्याही देवादेवताची तुम्ही इथून पुढे पूजा करायची नाही, फक्त माझीच पूजा करायची. तेव्हा मांडल्य ऋषी आणि बाकीचे ऋषी म्हणाले की तुझी पूजा करण्यापेक्षा आम्ही मरण पत्करू. तेव्हा लाक्यासूर नावाचा जो राक्षस आहे तेथून सगळ्या उदमात करून निघून गेला. लाक्यासूर नावाच्या राक्षसाने पृथ्वीवर तर धुमाकूळ घातलाच होता, परंतु स्वर्ग देखील लाक्यासूर नावाच्या राक्षसाने सोडला नाही, कारण त्याला माहीत होतं की मी अमर आहे. त्यामुळे त्यांनी स्वर्गातील इंद्रदेवाला पण महायुद्धामध्ये हरवले होते. तर मांडल्य ऋषी त्याच्या पुढे काय, मांडल्य ऋषीची सगळी तपश्चर्या भस्म केल्यानंतर, भंग केल्यानंतर मांडल्य ऋषी देखील महादेवाचे भक्त होते. ते देखील महादेव त्यांनी परत महादेवाशी तपश्चर्या केली आणि महादेवांना त्या ठिकाणी प्रकट करून घेतले. महादेव प्रकट झाल्यानंतर मांडल्य ऋषी असे म्हणाले की हा लाक्यासूर नावाचा जो राक्षस आहे त्याचा देवा तुम्ही वध करा.
तेव्हा देवादिदेव महादेव म्हणाले की मी लाक्यासुराचा वध करू शकत नाही, कारण मी त्याला अमर होण्याचं वरदान दिलेलं आहे. तेव्हा माता पार्वती म्हणाल्या की हे देवा, तुम्ही तर ही सगळी सृष्टी निर्माण केलेली आहे, तुम्ही तर या सृष्टीचे करता करविता आहेत, मग ही सृष्टी नष्ट होत असताना तुम्ही कसे बघत बसू शकता? तेव्हा महा देवादिदेव महादेव जे आहेत ते पार्वतीला आणि बाकीचे जे मांडल्य ऋषी आणि त्यांचे जे भक्तगण होते त्यांना असे म्हणाले की मी त्याचा वध करू शकत नाही, परंतु मी तुम्हाला कवच देऊ इच्छितो. तुम्हाला कवच दिल्यानंतर हा जो लाक्यासूर नावाचा राक्षस आहे ते तुमचं काहीही बिघडू शकणार नाही. परंतु मांडल्य ऋषी असे म्हणाले की मला कवच नकोय, कारण हा जो लाक्यासूर नावाचा राक्षस आहे फक्त आम्हालाच न त्रास त्रास देता संपूर्ण पृथ्वीला हा काय पृथ्वीवरील लोकांना हा काय करत आहे, त्रास देत आहे. तेव्हा पार्वती माता म्हणाल्या की तुम्ही सृष्टी निर्माण केली आहे तर सृष्टीला नाहीसे होत असताना तुम्ही असे गप्प बसून कसे बघू शकता? तेव्हा महादेव म्हणाले, हे पार्वती माता, तू तर आदिमाया आदिशक्ती आहेस, ह्या लाक्यासुराचा वध तूच करू शकतेस. आणि पार्वती मातेला महादेवांनी सांगितले की तू लाक्यासूर राक्षसाचा वध कर. तेव्हा लाक्यासुराचा वध करण्यासाठी माता पार्वतीनं काळेश्वरीचं रूप घेतलं. काळेश्वरीचं रूप हे अत्यंत भयंकर आणि अष्टभुजा असलेलं हे रूप होतं. ते रूप पाहून कुणालाही भीती वाटेल एवढं भयंकर महाभयंकर असं काळेश्वरीच्या रूपामध्ये माता पार्वती लाक्यासुराचा वध करण्यासाठी प्रकट झाल्या. जेव्हा माता पार्वती काळूबाईच्या रूपामध्ये प्रकट झाल्या तेव्हाच लाक्यासूर नावाचा जो महाभयंकर राक्षस आहे त्याचं काळभैरवनाथाबरोबर युद्ध चालू होतं. तेव्हा काळूबाई माता काळभैरवाच्या मदतीला धावून गेल्या. त्यानंतर काळूबाईचं आणि लाक्यासुरांचं युद्ध सात दिवस चाललं. परंतु काय होत असं, हे युद्ध चालू असताना जेव्हा लाक्यासुराच्या शरीरातून रक्त खाली पडायचं, रक्त पृथ्वीवर पडल्यानंतर म्हणजे जमिनीवर पडल्यानंतर जेव्हा त्याच्यावर सूर्यप्रकाश पडायचा तेव्हा परत नवीन लाक्यासूर जन्माला यायचा. असे सात दिवस झाले. माता पार्वतीला काही कळेना की रक्त खाली पडतंय आणि त्याच्यावर सूर्यप्रकाश पडला की परत नवीन लाक्यासूर जन्माला येतोय. तेव्हा ज्या काळूबाई होत्या त्या तिथून गुप्त झाल्या आणि जंगलात निघून गेल्या. गुप्त झाल्यानंतर आणि जंगलात गेल्यानंतर तिथं त्यांना माता सटवाई भेटली. तेव्हा माता सटवाईनं काळूबाईंना सांगितलं की तुम्हाला जर लाक्यासुराचा वध करायचा असेल तर तुम्हाला लाक्यासुराचा वध हा रात्रीच करावा लागेल, जेणेकरून त्याच्या रक्तावर सूर्याचा प्रकाश पडला पडणार नाही आणि जे रक्त पृथ्वीवर पडतंय ते तुम्हाला प्राशन करावं लागेल, तेव्हाच या पृथ्वीतलावरून राक लाक्यासूर नावाचा राक्षसाचा वध होईल. तेव्हा काळेश्वरी हो म्हणाल्या. तो दुसरा दिवस दुसरा दुसरा कोणता नसून पौष महिन्यातील पौर्णिमेचा दिवस होता. पौष महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी रात्री काळेश्वरीने म्हणजेच आपल्या काळूबाईने लाक्यासुराचं मुंडकं धडापासून वेगळं केलं आणि आकाशात उडवलं आणि त्याचं जे रक्त जमिनीवर पडत होतं ते जमिनीवर न पडू देता स्वतः प्राशन केलं, म्हणजेच ग्रहण केलं, म्हणजेच पिऊन घेतलं आणि या ठिकाणी लाक्यासूर नावाच्या राक्षसाचा वध झाला. जेव्हा लाक्यासुराचा वध होत होता तेव्हा लाक्यासुराला काळूबाईंनी शेवटची वि इच्छा विचारली. तेव्हा लाक्यासूर असं म्हणाला की तुम्ही तर आदिमाया आदिशक्ती आहात, तुमची लीला देवी अपरंपार आहे, तुमच्या हातातून माझा वध आहे वध होत आहे ही तर खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे, परंतु माझी शेवटची इच्छा एवढीच आहे की माझं जे मस्तक आहे ते तुमच्या पायाशी राहू द्या आणि दुसरी माझी एक इच्छा आहे की मला माणसाचं रक्त हवंय. परंतु काळूबाई देवी म्हणाल्या की पहिली जी तुझी इच्छा आहे ती मी पूर्ण करते, तुझं जे मस्तक आहे ती माझ्या पायाशी ठेवते, परंतु तुला माणसाचं रक्त मिळणार नाही, तुला पशुपक्षाचं किंवा प्राण्याचं रक्त मिळेल. म्हणून काळूबाईला हा गोडाचा नैवेद्य आहे, म्हणजेच पुरणपोळीचा काळूबाईला नैवेद्य आहे. आणि ज्या कोंबडे बकरे तिथं कापले जातात ते कोंबडी बकरी जे कापले जातात ते लाक्यासूर म्हणजेच दैत्याला कापले जातात, काळूबाईला नव्हे. दैत्यासाठी कोंबडी बकरी पा कापली जातात आणि काळूबाईसाठी गोडाचा म्हणजेच पुरणपोळीचा नैवेद्य. अशी ह्या काळूबाईची यात्रा पौष पौर्णिमेपासून पौष अमावस्येपर्यंत गजबजून भरते. म्हणजे मांढरगड जे आहे एवढ्या पंधरा दिवस गजबजलेलं असतं. महाराष्ट्रातून नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरून देखील या ठिकाणी ढेवारे काळूबाईच्या भेटीसाठी येत असतात. आणि हे जे दृश्य आहे ते डोळ्याचे पारणे फेरणारे दृश्य असते. आपण जेव्हा हे दृश्य बघतो तेव्हा आपलं मन आनंदाने हर्षून जातं आणि हे बघण्यासारखी यात्रा असते. काळूबाई आदिमाया आदिशक्ती ही पार्वतीचं रूप आहे, म्हणून तिला पुरणपोळीचा नैवेद्य आहे आणि दैत्याला कोंबडा आहे. आणि हे जे मांढरगड जे नाव आहे ते कशावरून पडलं तर मांडल्य ऋषींनी महादेवांना प्रकट करून घेऊन काळ पार्वती मातेच्या हातानं लाक्यासूर नावा राक्षसाचा वध केल्यामुळे मांडल्य नावावरून त्या पर्वताचं नाव किंवा त्या टेकडीचं नाव मांढरगड असं पडलं.
अशी ही मांढरगडची काळूबाई अतिशय जागृत अशी दे काळूबाई देवी आहे आणि सर्व भक्तांच्या नवसाला पावणारी, सर्व भक्तांच्या मनातली इच्छा पूर्ण करणारी अशी ही आपली काळूबाई. तर बोला त्या काळूबाईच्या नावानं चांग भलं, मांढरच्या काळीच्या नावाने चांग भलं. तुम्ही देखील मांढरगडला अवश्य भेट द्या. आणि ज्यांची ज्यांची कुलस्वामिनी जी काळेश्वरी आहे त्यांनी तर वर्षातून एकदा काळूबाईला गेलंच पाहिजे. परंतु पौष महिन्यात जर गेलं तर अतिउत्तम, कारण पौष महिन्यात देवी ही पूर्णपणे जागृत झालेली असते. असं हे मांढरगड बघण्यासारखे आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मांढरगडावर काळूबाई कशी आली याबद्दल माहिती दिली आहे. त्याचबरोबर पौष महिन्यातच काळूबाईची यात्रा का असते, पौष पौर्णिमेलाच का असते याबद्दल देखील माहिती सांगितलेली आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर काळूबाईचे खरेच भक्त असाल तर कमेंटमध्ये लिहायला विसरू नका काळूबाईच्या नावाने चांग भलं. चला तर मग भेटूया अशीच नवनवीन माहिती घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. विसरू नका Pari Queen Video.